पारनेर तहसील कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी संगनमत करून अवैध गौण खनिजाची दंडाची रक्कम वसूल करण्यास जाणीवपूर्वक दिरंगाई केल्याने त्यांच्यावर दप्तर दिरंगाई कायदा दोन हजार सहा मधील तरतुदी आणि शासन आदेश Maharashtra नागरी सेवा नियम एकोणीसशे एकोणऐंशी मधील तरतुदींप्रमाणे कारवाई पंधरा दिवसात न झाल्यास विभागीय आयुक्त नाशिक कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्याबाबत इशारा देऊनही कारवाई न झाल्याने आज अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीचे जिल्हाध्यक्ष अरुण रोडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. तसेच पारनेर तालुक्यातील म्हसणे सुलतानपूर येथील गट नंबर एकोणचाळीस मधील झालेल्या प्लॉटिंगच्या उद्देशाने करण्यात आलेले खरेदी खत समक्ष पंचनामा करून रद्द करण्याबाबतचे उपोषण दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून परावृत्त करूनही आज अखेर जाणीवपूर्वक कुठलीही कारवाई उपविभागीय अधिकारी श्रीगोंदा पारनेर भाग अहिल्यानगर यांनी जाणीवपूर्वक न केल्याने त्यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्यानुसार तत्काळ कारवाई करण्याची मागणी देखील अन्याय निवारण निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष अरुण रोडे यांनी केली आहे.
पारनेर तालुक्यातील मौजे म्हसणे सुलतानपूर येथील गट नंबर एकोणचाळीस मध्ये झालेल्या शेती विषयी तो प्लॉट खरेदी झालेला आहे आणि त्याच्यामध्ये अ, तेथील लोकांनी त्याच्यामध्ये दोन दोन तीन तीन मजली इमारती बांधलेल्या आहेत आणि त्या इमा प्लॉटिंग इमारतीला कुठलंही अ, परवानगी त्यांनी घेतलेली नाही, लेआउट पण लेआउटची परवानगी नाहीये आणि बेकायदेशीररित्या तिथे प्लॉटिंग व्यवसाय त्यांनी केलेला आहे. तर त्याबाबत आम्ही पारनेर अ, तहसील कार्यालयाने दिनांक तेवीस सहा तेवीस मध्ये त्यांना बहात्तर लाख रुपयाची दंडाची रक्कम अ, नोटीस काढली होती. परंतु पारनेर तहसील कार्यालयाने जाणीवपूर्वक त्या प्लॉटिंग धारकाशी आर्थिक संबंध संबंधित कुठलीही त्याच्याकडून महसूल विभागाला जो महसूल जमा व्हायला पाहिजे होता तो केलेला नाहीये. त्याचबरोबर त्यांनी जे तेथे जे खरेदी खत झालेले आहे ते अवैध आणि बेकायदेशीर आहे, तर ते रद्द करण्यासाठी आम्ही विभागीय अधिकारी श्रीगोंदा पारनेर यांना सुद्धा अनेक वेळा पत्रव्यवहार केला. संबंधित जागेचे स्पॉट पंचनामे करून ते खरेदी खत रद्द करण्यात यावं आणि तेथील असणारं अतिक्रमण बेकायदेशीररित्या असल्यामुळे ते काढण्यात यावं. याबाबत आम्ही वारंवार म, महसूल विभागाला, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, विभागीय आयुक्त कार्यालय असेल आणि उपविभागीय अधिकारी असेल यांना वारंवार पत्रव्यवहार केले. यापूर्वी याच अ, जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे उपोषणाला बसलो होतो, तर त्यांनी खाली चौकशीसाठी ते पत्रव्यवहार केला, परंतु आज अखेर त्या तक्रारीबाबत कुठलीही कारवाई या महसूल विभागाने केलेली नाही. त्यामुळं उपविभागीय अधिकारी यांच्यावर जमीन म- अ, दप्तर दिरंगाई कायद्याअंतर्गत दोन हजार सहा मधील तरतुदी शासन आदेश Maharashtra नागरी सेवा शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी मधील तरतुदीनुसार त्यांच्यावर दप्तर दिरंगाईची कारवाई करण्यास यावी यासाठी आज उपोषणाला बसलो होतो. त्याचबरोबर अहिल्यानगर तालुक्यातील मौजे निंबळक येथील गट नंबर दोनशे सतरा ऑब्लिक एक मध्ये अवैधरित्या उत्खनन करून तेथे मुरुम भरलेला आहे. जवळजवळ तो सात ते आठ हजार ब्रास मुरुम तिथं त्यांनी भरलेला आहे. तर त्याचे मालक संतोष विनयकुमार पाठक व इतर त्यांचे सहकारी असेल त्यांच्या नावे तो प्लॉट आहे, त्याच्यावर अवैधरित्या गौण उत्खनन झालेलं आहे. त्यांना त्या जागेचा स्पॉट पंचनामा करून महसूल अधिनियमानुसार त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी याबाबत सुद्धा आम्ही जिल्हाधिकारी यांना पत्रव्यवहार दिला होता, परंतु कुठलीही कारवाई न झाल्यामुळं आणि हा जो महसूल आहे हा शासनाला जमा होणार आहे, त्याच्यामध्ये आमच्यासारख्याचा कुठलाही संबंध नाही आणि शासनाचेच अधिकारी जाणीवपूर्वक स्वतःच्या आर्थिक हितासाठी जाणीवपूर्वक टाळाटाळ करून हा महसूल जमा करण्यास टाळाटाळ करत आहे आणि आम्हाला उपोषणाचा बसण्याची वेळ येते आणि आमच्या का जोपर्यंत तक्रारीवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही. धन्यवाद.